आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आश्वासनानंतर परभणीत छप्पन दिवसांपासून सुरू असलेले मुस्लिम समाज बांधवाचे साखळी उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे शिष्टमंडळाने घेतली होती अजित पवार यांची मुंबई या निवासस्थानी भेट मागच्या छप्पन दिवसांपासून आरक्षण आणि मुस्लिम समाजाच्या इतर महत्वाच्या मागण्यांसाठी परभणी येथील सकल मुस्लिम समाज बांधवांकडून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती या उपोषणाला सर्व स्तरातून प्रचंड प्रतिसाद मिळत होता विविध सामाजिक संघटना राजकीय पक्ष सामाजिक कार्यकर्ते यांनी या साखळी उपोषणाला भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवला होता परभणीचे पालकमंत्री नामदार संजय बनसोडे यांनी सुद्धा भेट देऊन शासन दरबारी मुस्लिम समाजाला आरक्षणाने इतर मागण्यासंदर्भात पाठपुरवठा केला होता त्यास बऱ्याच प्रमाणात यशही आले होते चोवीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे परभणी सखल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे परभणी शहर कार्याध्यक्ष शेख नाशिर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने मुंबई येथे जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी भेट घेतली असता लवकरात लवकर मुस्लिम समाजाच्या मागण्या या गांभीर्याने विचार करून पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल त्यामुळे आपण हे साखळी उपोषण पासून परावृत्त व्हावे असे अजितदादा यांनी आवाहन केले या आव्हानाला प्रतिसाद देत अजितदादाने शब्द दिल्यामुळे तात्पुरते आंदोलन स्थगित करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले मागण्या मान्य नाही झाल्या तर पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सकल मुस्लिम समाजाच्या देण्यात आहे यावेळी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे प्रतिनिधी पाठवून पोषण करताना सप्टेंबर रोजी हे पत्र देण्यात आले या प्रसंगी सुभाष जावळे शेख नाशिर यशवंत मकरंद विश्वजित वाघमारे यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते या उपोषणामध्ये अॅडव्होकेट इम्तियाज खान जाफर खान मुसा खान शेख अखिल शेख रहीम मुदस्र असरार काजी अन्सारुद्दीन शायर शकीर मौलाना मुफ्ती जहांगीर नदवी मौलाना जाहिर अब्बास कासमी छोटू भाई गुत्तेदार याचास सह ही सहभाग होता हम पिछले छप्पन दिनों से मुस्लिम आरक्षण के मुद्दे पर यहाँ बैठे हुए थे आंदोलन पे और हमारी मुख्य मांगनी ये थी कि भाई जो आरक्षण हमको एजुकेशन में दिया गया है पाँच फीसद जिसको कोर्ट ने भी कहा कि दिया जाए हम मुख्य मांगनी वो लेकर बैठे थे कि उसको मंजूर किया जाए वैसे तो एक महामारी मांगनी मार्टी के जो तल्लुकूमत कबूल कर ली थी काफ़ी पहले लेकिन ये मुद्दा हमारा बाकी था कल हमारा शिष्मल जो है वजीर नायब वजी आला अजीत पवार साहब से मिला और उन्होंने जो है तो वादा किया कि हम बैठक लेकर जो है आपकी मांग पर गौर करेंगे और हम उसको पूरा करने पर गौर कर रहे हैं इस वादे पर हमारा शिष्यमंडल मुतमयन हुआ तो हमने इस क्या कहने के, के, के बाद जो यहाँ से अधिकारी साहब जिलाधिकारी साहब के जो प्रतिनिधि आए हुए थे उनके उनसे बात होने के बाद हमने तय किया कि हमारी मांगनी कबूल की जाएगी और इस पर हमारा समर्थन जो है कबूल किया हमने और आज हम आंदोलन उठाने का फैसला कर रहे हैं समाधान है सकल मुस्लिम समाज आरक्षण कृति समिति कड़ून बेमुदत सागरी उपभोषण आज सुरू होता परंतु दिनांक चौबीस नौ दो हजार चौबीस रोजी महाराष्ट्र राज्य करता आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या शिष्टमंडळास मुंबई येथे पाचारण केले होते आणि सकाळी भेट झाल्यानंतर दादानी मी तुमचं एक आश्वासन पूर्ण केलेलं आहे जे की आम्ही एक तारखेला त्यांना निवेदन दिलं होतं की मार्टीचं त्यानंतर त्यांनी अठरा तारखेला मार्टीचा जी आर परिपत्रक काढलं आणि त्याला प्रसिद्धी दिली आणि तिथे शिष्टमंडळाने त्यांनी त्यांच्या हातानं जी आरची कॉपी दिली आणि सांगितलं की ज्या प्रकारे मी तुम्हाला जी आर देत आहेत त्याचप्रमाणे मुस्लिम आरक्षणाचा अंमलबजावणीचा आदेशही लवकरात लवकर तुम्हाला देईल त्यामुळे जो शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला गेला होता त्याचं समाधान झाला आणि त्यांनी पटलं की दादा जे म्हणतो ते पूर्ण करतो दादा म्हणजे एक वादा त्याप्रमाणे आमच्या सगळ्या शिष्टमंडळानं संमती दाखवली आणि शिष्टमंडळांना दाखवल्यानंतर आज दादाच्या पियेनं दादानं पियेला आदेश दिल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबाला फोन आला आणि जिल्हाधिकारी साहेबाने दादेशाच्या दादाच्या आदेशान्वे हा लेखी स्वरूपात पत्र काढून त्या शिष्टमंडळाची बैठक झाली जे आश्वासन देण्यात आलेलं आहे ते लेखी स्वरूपात देण्यात आलेलं आहे आणि हा आश्वासन जिल्हा प्रशासनाच्या लोकांनी येऊन आमचे सकल मुस्लिम समाज आरक्षण समितीचे अध्यक्ष मला जहांगीर नदवी व संपूर्ण शिष्टमंडळाला दिलेला आहे त्यामध्ये आमच्या नाशिरबाई पाशा मामा मुदसिर जाफर खान साहेब चट्टूबाई गुतेदार फिमबाई पत्रकार हे सगळं मुस्लिम सकल मुस्लिम समाजानं दाखवून दिलं की आपल्या हक्क आणि अधिकारांसाठी मुस्लिम समाज हा जागृत झालेला आहे आणि आपले हक्क अधिकार घेऊन घेण्याशिवाय मुस्लिम समाज राहणार नाही आणि जर या आमच्या मागण्या पुढे पूर्ण आमच्या साहेबांनी सांगितले की आम्ही यावेळेस समाधानी आहोत त्यामुळे उपोषणासाठी आम्ही प्रवृत्त होत आहोत आमचा उपोषण तात्पुरत्या स्वरूपात मागे घेत आहोत जर आमच्या मागण्या दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण न झाल्यास आम्ही आमचे आंदोलन पुन्हा तीव्र करू रस्त्यावर उतरू रास्ता रोको करू आणि आमचे जे आंदोलन राहील ते सर्व लोकशाही मार्गाने आम्ही दाखवून देऊ मी एवढं सांगून माझे दोन शब्द संबोधो जय हिंद